जन्मदात्या आईला शिवीगाळ करून मारहाण करत असलेल्या पोटच्या मुलाचा रागाच्या भरात बापानेच कुऱ्हाडीचे घाव घालत शेवट केलाय. ही घटना सांगोल्याच्या हातीत गावामध्ये काल सायंकाळी घडली आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी रामा पवार हे रायगडच्या मानगावमधून आपल्या पत्नी मुलासह हातीत गावामध्ये आले होते. ते कोळसा करणे, लाकडे विकणे आणि जनावरे सांभाळण्याचे काम करत होते. त्यांना रोहिदास हा अठरा वर्षाचा मुलगा असून तोही त्यांच्या कामात मदत करायचा. मात्र त्याचं आणि आईचं पटत नव्हतं, त्यामुळे तो आईला नेहमीच शिवीगाळ करून मारहाण करायचा. मात्र काल सायंकाळी आई गौरी सोबत त्याची बाचाबाची होत असताना त्याने अचानक आईला मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा वडील रामा किसन पवार हे भांडण सोडवू लागले असता मुलगा रोहिदास याने वडिलांना ढकलून दिले. नेमका हाच राग वडिलांना आला. वडील रामा पवार यांनी लगेच घरातील कुऱ्हाड घेतली आणि तुझा आज शेवट करतो असं म्हणत मुलाच्या डोक्यात कुऱ्हाडीचा जोराचा घाव घालताच रोहिदास हा जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. एका घावातच त्याच्या डोक्याचे दोन भाग झाले. या घटनेनंतर पोलिसांना खबर देण्यात आली. पोलिसांनी रामा पवार या जन्मदात्या बापाला अटक केली असून पुढील तपास सांगोल्याचे पी एस आय पुजारी करत आहेत.